आरतीच्या वेळेला काय भेटणार नाही टाकायला.
नाही काय कुठला?
अरे व्हिडिओ चालू आहे आपले एरिया.
आता पण आहे.
तर नमस्कार, आज मी आलोय नवीन व्हिडिओ घेऊन आपले. अरे थांब, हे कटकटीचा आवाज चालू आहे की नाही?
Cancel
Cancel cancel cancel. Agri. तर नमस्कार, आज आपण नवीन व्लॉगची शूट करत आहोत. तर आज आमच्या कल्पेश सरांची इथं हे आपले साखर चौथीचे गणपती बसलेले आहेत कल्पेश सरांची इथं.
ते पण ते त्यांना घे.
आता मामा मामी आम्ही सगळे आता आरतीला चाललेलोच आहोत. मामी अरे हा आवेश कर बघा, ढोल घेऊन येते. आता आम्ही चाललो आरतीला मस्त आहे की ते आमचे गँग. चला आता आरतीला फुल तयारी चालू आहे. हा, रामदादावरती चालू आहे तिथं.
इथं मिरच्या घ्यायला आहे, मिरच्या इथं स्वस्त भेटतात.
स्वस्त भेटतात मिरची, आलं अजून काय.
मस्त वाटतं रे मला घ्या.
माझं नाव रोहित रामनाथ पाटील. मी इथं कोलीवाड्यात,
कोळीवाड्यात, कोळीवाड्यात, न्यू कोळीवाडा.
न्यू कोळीवाडा. ही माझी टॉकीजमध्ये माझी ब्लॅक कलरची FZ आहे, नवीनच घेतली,
टॉकीज मध्ये सांग काय झालं तुझ्या प्रकरण काय आलं टॉकीज मध्ये?
1,40,000ची नवीन घेतली.
टॉकीज मध्ये प्रकरण काय आलं तुझ्यासोबत?
माझ्यासोबत टॉकीजमध्ये जाऊन दुःखद घटना घडली.
कुठला पिक्चर बघायला गेलेलात आपण?
ब्रह्मास्त्र.
मग काय झालं?
आताच आरती झाली आणि आता सगळेजण प्रसाद घेत आहेत. प्रसाद घेतात बस. चला बघूया पुढे.
जास्त हे नको डवलू नको, खराब होईल ती.
बघा असा आमचे बजरंगचे पोरं कामं करताना दिसता इथं. निखिल पाटील, निखिल पाटील नीट भाजी वाट रे.
कोण माझी व्हिडिओ काढते? अरे वा वा, कम टू दुबई.
आपले पोरं कसे काम करतात दाखवू दे, नाही तर कोणाला बोलायला नको. हे सगळे जेवण वाढताना महेश पाटील, आविष्कार कदम, अशा दाल वाढताना दिसतात. तर आता इथं आमचा असा जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. तर सगळ्यांना जेवण वाढतंय वगैरे. पापड इथं भाजी आहे. हा पापड पण घे घे. तर आता बल्बचा उजेडामुळे तो जरा येतोय तो, म्हणून आम्ही काही जास्त घेत नाही. तर बघूया आता नंतर आतमध्ये भेटू आपण. चला, सगळी कामे त्यांनीच केली लाईटीची.
डिप्पी चालली बघलीस ना?
हे गाण्या उद्या कंपनी जायलाच लागेल.
तर आम्ही आता ओमसाईच्या राजाजवळ आलेलो आहोत आता. ओमसाईचा राजा बघा घ्या, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने दाखवतो मी. त्याला रामोडीतले जास्त तरी बघून झालेत आता. आणि आता आम्ही मेन चाललोय तो रामोडीचा राजा गणपती बघायला आणि तिथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आणि आमची सर्व गँग बघा अशी निघाली. पाऊस पडतोय तुम्हाला दिसेल ना.
ganpatibappa
Morya,
मंगल मूर्ती.
मोरया. आणि आता आपण आलो आपला रामोडीच्या राजाच्या मंडळाजवळ. भाऊ आता बोलतोय सगळं. आणि हे आमचे रामोडीच्या राजा मित्र मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती दादा पाटील. तर चला आपण गणपती बघूया आतमध्ये. चला आमचे आता मित्र लोक भेटतायत. भाऊ आपला भेटलाय. हे रोशन कुठं आला? ए एरिया <laughs> कुठं आहे? हा यो आपण आता इथून बॅक साईड ना घेऊया गणपती. ते सगळे पोरं आहेत, यांचा आरवलीमध्ये काम होऊ दे का पोचबेल मध्ये? पोचबेल मध्ये काय नाही नाही राहिली त्यांची रे. तर आता आम्ही आलो आमच्या ऋषी दादाकडे, त्यांचा गणपती आहे 1.5 दिवसाचा, तो बघू आणि पुढे निघूया.
घेतला तू? यो कसा कॅमेरा घेशील? तर आम्ही आता आमच्या गुड्डू दादाच्या इथं, गुड्डू दादांचा गणपती बघायला आलो. आमचा गुड्डू दादा.
जा घेऊन जा, बसा तुम्हाला. जा.
चला आता आम्ही पुढचा प्रवासाला सगळ्यांचे गणपती आज बघून टाकू. तुमचा 1.5 दिवसाचा आहे ना?
उघडा आम्हाला काय
1.5 दिवस आहे ना? 2.5 दिवसाचा आहे दादाचा, 8 दिवसाचा आहे. सांगायला लागतं ना कोणाचा किती दिवस आहे?
घेऊन जाऊ काय?
चला.
The next day.
चला तर आजचा आपला दिवस दुसरा आहे. तर 1.5 दिवसाच्या गणपतींचं आज विसर्जन होणार आहे.
झाला.
तर सगळे बघा असे विसर्जनासाठी आलेले आहेत इकडे
सॅड सॅड म्हणजे बोल काय
बसले. तसे का साईड साईड का असतं, देवाला असं खुशी खुशी पाठवायचं असतं.
अरे हे बी ठीक आहे.
असं आहे देव म्हणजे आपण खुशी खुशी पाठवा, पुढच्या देव वर्षी देव कसा खुशी खुशी आहे समज ना.
हा लवकर येईल.
तर आता सगळेजण तयारीला आलेले आहेत. कल्पे सरांची पण इथं तयारी चालू आहे, आम्ही सरांची इथंच असतो. तर बघूया आता पुढे गणपती वगैरे काढतील बाहेरला, मग घेऊ आपण थोडाफार.
मांडियला सरी पाटू ग, मांडियला सरी पाटू ग, सभा बसली घन दाटू ग सभा.
मांडितयला चला बाय बाय. जाऊ दे लवकर मग बाहेर.
घ्या मग वितळतील त्या.
5-10 ना.
मोरया मोरया. तर आम्ही आता आलो विसर्जनाला. आम्ही बाईकवर सगळे पोरं आलोत आणि पाटणा येते आमचा गणपती गाडीमध्ये आहे. तर आता डायरेक्ट आम्ही तल्यावर चाललोय. तर भेटूया चला तल्यावर जाऊन. खूप अंधार झालाय. तर आता खूप वेळ झाला, अंधार झाला, काय दिसत नाही. तर आम्ही आता व्लॉगचा एंड इथंच करतोय. ganpatibappa तर त्याला आपल्या आलेले आहेत आपल्याकडे आणि आम्ही सगळे खूप अंधार झालाय. लोक बंद झाला आता बंद. चला बाय, भेटूया नवीन व्लॉग मध्ये.